हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे थर्सडे. तर मुलांचे एक्झाम वगैरे चालूच आहेत, त्याच्यामुळे ना आज म्हणजे मला व्हिडिओ काढायला काही जमं नाही, व्हिडिओ काढायला काही जमं नाही आता सध्या तरी. मग त्याच्यामुळे थोडेसे हळूहळू व्हिडिओ येतात. आता आत्ताच पार्लरमधून जाऊन आले मी. आणि व्हिडिओ काढायला का जमनात, तर कारण सगळेजण म्हणजे 2 तासाची शाळा आहे फक्त. तर रुपाली येत असते, त्यानंतर इथली माझी एक जाव आहे ती पण येत असते, त्याच्यानंतर त्यांची मैत्रीण आहे ती पण येत असते. कारण 2 तास घरी जाऊन येईपर्यंतच तेवढा वेळ होतो, त्याच्यामुळे ते बसतात आणि तेवढ्या आमच्या गप्पा पण होतात. आणि गप्पा होत असल्यानंतर मग व्हिडिओ एडिट पण नाही होत म्हणजे कोणता, आणि इन्स्टाला पण नाही होत कधी कधी, आणि यूट्यूबला पण नाही होत. आणि त्याच्यामुळं मग गप्पा मारत मारतच आम्ही हे करतो. तर म्हटलं की आता 2 दिवस झालं वेळ, काल पण मी व्हिडिओ खूप लेट पोस्ट केला होता, त्याच्यामुळं म्हटलं की नाही आता केला पाहिजे. तर आता जाता जाता वेदांच्या स्कूलमध्ये जाऊन आले आणि त्यानंतर तिथूनच हे करत ह्याला गेलते मी, काय म्हणतात, पार्लरला आयब्रोज वगैरे करायला. तर आमच्या इथं पार्लरमध्ये रक्षाबंधन स्पेशलची हे ठेवलं होतं, काय म्हणतात, काय असतं ना रक्षाबंधन स्पेशल, तर हे ठेवलेलं. त्याच्यामुळं मग म्हटलं की त्यातून करून आलं पाहिजे. मी काय जास्त केलं नाही, फक्त आयब्रोज वगैरे करून आलेली आहे. तर खूप जण मला विचारत असतात, म्हणजे इंस्टाग्रामवरती म्हणा किंवा मग इकडं पण यूट्यूबवरती पण म्हणा की ताई तुमचे केस खूप छान आहेत आणि छान दिसतात, म्हणजे व्हिडिओमध्ये पण छान दिसतात, काय ट्रीटमेंट वगैरे करते. तर इन्स्टाच्या व्हिडिओमध्ये मी केस वगैरे मोकळे वगैरे सोडते तर छान दिसतात ते. आणि काय ट्रीटमेंट केली किंवा काय वापरता केसांसाठी, हे मी केसांसाठी काय वापरते हे नक्की सांगेल मी, तेल किंवा काय असेल ते तुम्हाला सांगेल की काय वापरते. पण अगोदरपासून माझे केस तुम्ही बघितले होते की कसे कुरळे वगैरे होते. आणि जेव्हापासून मी स्ट्रेटनिंग वगैरे केली तर तेव्हापासून केस छान दिसायला लागलेत. पण स्ट्रेटनिंग जरी केली तरी मी 1 वर्षापूर्वी स्ट्रेटनिंग केली होती, आता दिवाळीला 1 वर्ष होईल. आणि त्याच्या अगोदर मागच्या दिवाळीला केली होती, म्हणजे सध्या 2 वर्ष होत आलेली आहेत मी स्ट्रेटनिंग करते. आणि 6 महिन्याला नाही पण वर्षाला मी करते. आता ह्या वेळेस बघूया काय होते काय नाही. आधीच सांगितलेलं म्हणजे आधीच सांगितलेलं काय हे नाही होत, वर्क नाही होत त्या गोष्टी, त्याच्यामुळे आधीच मी ठरवत नाही करेल की नाही. बघू, सांगेल तुम्हाला करायचं असल्यावर नक्कीच. पण ह्या जे मी केलं आहे स्ट्रेटनिंग वगैरे, ती मी ट्रीटमेंट घेतली, तर त्याच्यामुळे केस एकदम छान दिसत आहेत. जे अगोदरपासून व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे मी स्ट्रेटनिंग वगैरे केली, पण मध्यंतरापासून म्हणजे मधूनच जे हे करतायत, अगोदर पाहायच्या नंतर मग डायरेक्ट आत्ता पाहायला लागले, त्यांना नाही माहिती मी काय केले ते. तर त्यांच्यासाठी सांगते, मी स्ट्रेटनिंग वगैरे केली, त्याच्यामुळे मग माझे केस असे छान असे झालेले आहेत. आणि काही काही लोकांचं असतं बघा, स्ट्रेटनिंग केली आणि 3-4 महिन्यात त्यांची केस वेगळेच व्हायला लागतात लगेच, म्हणजे स्ट्रेटनिंगसारखे पण नाही दिसत आणि वेगळंच असं काहीतरीच वेगळं वाटायला लागतं. तर त्यासाठी पण मी एक प्रॉपर हे घेते, म्हणजे केस आहे तसे दिसणार. आता आपण केसांचे हे करतो, स्ट्रेटनिंग वगैरे करतो, ह्या खूप महागड्या महागड्या ह्या आहेत, प्रोसिजर आहेत, खूप महाग महाग ट्रीटमेंट आहेत. तर त्याच्यामुळे आपण एवढे पैसे खर्च करतो, तर ते त्याचा पूर्णपणे आपल्याला प्रॉपर असा बेनिफिट तर झाला पाहिजे. म्हणजे आपण आता मी वर्षा ते वर्षालाच करते, ठीक आहे. मग मधून केल्यानंतर किंवा ते पैसे पैसे वेस्ट झाल्यासारखं होतात. मी बघितले 2-3 जणांचे व्हिडिओ असे आहेत की ह्या ट्रीटमेंट केली आणि त्यानंतर 2-3 महिन्यातच माझे केस असे झाले किंवा तसे झाले, गळायला लागले किंवा काय त्यांचे वेगवेगळे काहीतरी इश्यूज असतात. पण मी काय करते माहिती का, ट्रीटमेंट घेतली नाही कधी, कोणती पण ट्रीटमेंट घ्या, ती मी प्रॉपर फॉलो करते. म्हणजे आता स्ट्रेटनिंग जरी केली तर त्याच्यामध्ये स्ट्रेटनिंग केल्यानंतर ते किती वेळ तरी ठेवायला लागतं, 5 तास तर आपल्याला बसायलाच लागतं, उभं राहून नुसतं स्ट्रेट किंवा बसायला लागतं, असं झोपायचं सुद्धा नाही, काहीच नाही, मानवाकडी नाही करायची, काही नाही. त्याच्यामुळे मग आपल्या ते केसांवरती पण तसेच हे पडतात. आणि त्यानंतर मग प्रॉपर त्याच्याकडे प्रॉपर मेंटेन ठेवावं लागतं. त्यामध्ये शॅम्पू असेल, कंडिशनर असेल, सिरम असेल, त्यानंतर महिन्याच्या महिन्याला किंवा हे असतील, हेअर स्पा असतील, हे पण फॉलो करावं लागतं कंटिन्यू. त्याच्यामुळे आपले केस आहे तसे म्हणजे चांगले दिसतात. ही न्यू ग्रोथ दिसते तुम्हाला, ही माझी न्यू ग्रोथ आहे. आणि बाकीचे जे केस आहेत हे आहेत तसेच आहेत, म्हणजे ट्रीटमेंट केल्यानंतर जेवढे जसे होते तसेच. ही फक्त न्यू ग्रोथ आहे, म्हणजे आता नवीन वाढते ती एवढी. आता एवढी हातभर तरी असे नवीन वाढलेले केस आहेत माझे, बोट इंचभर, हे काय बोलतात, बोटभर, तर ती वाढलेली आहे. त्याच्यामुळे ती न्यू ग्रोथ जी आहे ती परत आपण हे करू शकतो. पण हे बाकीचे केस जे आहेत ते जोपर्यंत आपण करतोय, जोपर्यंत ते केस आपण कापत नाही तोपर्यंत ते तसेच राहतात. मेंटेन ठेवावं लागतं तेव्हा ते होतं मेंटेन. आणि भरपूर जणी मला कमेंट येतात, त्यासाठी मी व्हिडिओ केला ह्यासाठी की मी एक ट्रीटमेंट केली होती, त्याच्यामुळे केस असे झालेत. तुम्हाला जर करायचे असेल तर तुम्ही पण करू शकता. आणि काही म्हणजे प्रॉपर ट्रीटमेंट घेतल्यानंतर केस छान दिसतातच आपले. आपण काळजी पण तेवढी घ्यायला लागते. आणि समोरचं म्हणजे आपल्या केसांवरती हे केमिकल वापरतात, त्याच्यामुळं आपण पण भरपूर त्याची काळजी घ्यावी लागते. पावसात नाही भिजायचं, पावसाचं पाणी नाही पडलं पाहिजे केसांवरती. त्यानंतर काय असतं, तेल नाही लावायचं, सिरम वगैरे वापरायचे, हे सगळे त्याच्यातलेच हे असतात, भाग असतात. जरी केसाला तेल लावायचं म्हटलं तरी फक्त इथं माथ्याला लावायचं, बाकीच्या केसांना त्याची गरज नसते. हे तुम्हाला ते सांगतच असतील जे तुम्ही ट्रीटमेंट वगैरे करता तिथून पार्लरवाले, ते सगळे प्रॉपर माहिती आपल्याला देतच असतात, पण तरी पण मी सांगते. तर अशा पद्धतीने केसांची काळजी घेतली ना आपण तर ते चांगले राहतातच. आणि कोणती पण ट्रीटमेंट केली ना तरी छान राहते ती एकदम प्रॉपर केल्यानंतर. ते फक्त ट्रीटमेंट करायचं काम करतात आणि आपण ते फॉलो करायचं काम करायचं. ज्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं फॉलो करायचं गरजेचं आहे, त्याच्यामुळे मग ते छान राहतात केस पण. तर हे केले आणि आता मी ह्याच्यामध्ये झिगझॅग असा हे केलेलं आहे, पार्टिशन केलं आहे झिगझॅगचं. त्याच्यामुळे कधी कधी हे होतं, माझे केस गळतात कधी कधी, त्याच्यामुळे मग गळणं पण म्हणजे नाही का, गळणं पण हे त्यातलंच एक भाग असतो की. पण अगोदर पण माझे केस गळायचे, असं नाही की हे ट्रीटमेंट केल्यामुळेच माझे केस गळायला लागले. अगोदर पण गळत होते केस, पण त्याच्यामध्ये पण आपण कधी कधी केसांना तेल नाही लावत. हे ट्रीटमेंट केल्यानंतर केसांना तेल वगैरे नाही लावत, मग त्याच्यामुळे पण गळू शकतात. मग इथं ह्या भाग आहे ना, इथं तुम्ही तेल लावलं ना तरी मग ते चांगले राहतात, रफ वगैरे होत नाही. आणि हे जेव्हापासून केलं ना तेव्हापासून माझे केस रफ वगैरे अजिबात नाही झाले, एकदम छान असे स्मूथ वगैरे होतात. कधी पण धुवा, कधी पण काय करा, छानच असतात. आणि किती पण दिवस नाही धुतले ना, समजा कधी कधी मला 8 दिवस नाही झालं धुणं, तरी पण ते छान राहतात. आणि केस आठवड्यातून 2 ते 3 वेळा धुतले पाहिजेत, म्हणजे शॅम्पू कंडिशनर केला पाहिजे, मग त्याच्यामुळं चांगले केस राहतात आपले. तर चला एवढंच, आता मी काय एवढं जास्त काय हे नाही करत आहे, नाही तर बाकीचे परत काहीच कमेंट ओव्हर ॲक्टिंग करते, काय करते, नॉर्मली बोलते मी. <laughs> तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.